नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील जे व्ही. दळवी सामाजिक सेवा संस्था मंडळ कोलिवली आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा स्वर्गीय प्रमोद जयराम दळवी यांच्या स्मरणार्थ कवाड जिल्हा परिषद शाळा येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. मान्यवर निलेशजी गुरव, भाजपा भिवंडी तालुका उत्तर मंडळ अध्यक्ष, माजी सरपंच कवाड, लाहोटी हायस्कूलचे निवृत्त शिक्षक सुहास बसरकोट सर, महात्मा गांधी तंटामुक्त गाव कमिटी अध्यक्ष कवाड मधुकर गुरव, कवाडचे माजी सरपंच हेमंतजी काबाडी, कवयित्री सीमाराणी बागुल, कवयित्री शशिकला डंबारे, विद्यार्थी, पालक, गावातील इतर मान्यवर, कोलिवली गावचे PSI Subhash Chavan. या कार्यक्रमाचे आयोजन, संयोजन, नियोजन अध्यक्ष जयरामजी दळवी, कार्याध्यक्ष संतोष मस्कर, पंकज भगत, मुकेश लसणे, कल्पेश पाटील, रंगनाथ पाटील, सूत्रसंचालन माधव गुरव सर, पत्रकार राजेंद्र पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
दिल्ली, कलकत्ता, मुंबई आणि ते संपले तरी
संदीप पाटील, कलाकार संदीप पाटील, सदानंद म्हात्रे. डेव्हलपिंग आली, जमीन गेली, पैसा आला, समृद्धी आली.
की शिकण्यासारखं आहे नक्कीच. विनायक दळवी यांच्या शुभ
टाळ्या या मंडळासाठी आणि आपण सर्वांसाठी.
भालचंद्रजी भोईर साहेब करून आलेले आमचे भालचंद्र
धन्यवाद राजेंद्र.
सदैव आठवण राहावं. टाळ्या वाजवून स्वागत करूया. मी निलेशजी गुरव साहेबांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते
आम्ही ही शब्द देखील या सरांना
गुरुपौर्णिमेला आपल्या गुरुचं आदर्श, आपण गुरुला शुभेच्छा देत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला गुरु लाभलेला असतो. अशातलेच आम्हाला हे माधव कुसुम सुक्रिया गुरव हे धक्का मार गुरव यांचा हा कविता संग्रह आपण पाहतो.
लांबला जाऊ नये म्हणून आम्ही पुढील कार्यक्रम त्यांचा मी मंडळाच्या वतीनं आभार मानतो.
एक
जिल्हा परिषद शाळा प्रोत्साहन द्यायचं आहे. यानंतर इयत्ता दुसरी
या विद्यार्थ्यांचा गुणगौरव
इयत्ता पहिली ते चौथी जिल्हा परिषद लाईन तयार करायची आहे.
विद्यार्थी आहे. गुरु कसा असावा? प्रत्येकाला गुरु लाभले. आपण सचिन तेंडुलकरचा जर विचार केला,
पुढे कनक कुमार कनक.
कुमार रायकर.
जून अंदुरकी लाखी.
पास झालेले आहेत. संतोष भाऊ यांची मुलगी पैसा या नाटकाचे.
या पुस्तकाला
इरिगेशन डिपार्टमेंटला PA to chief engineer या पदावर कार्यरत आहे, ज्याचा तुम्ही आता सत्कार केला आहे. आणि या निमित्ताने मी बऱ्याच वर्षांनी मला ओळखले का ग म्हणे गंधारीचे पाणी, मला आठवतो बांध बाभळीने झाकले.
सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. कोण करतं तर शिक्षक वर्ग करतं आणि या शिक्षकांसोबत जर कुठे खारीचा वाटा असेल तर जे असे सत्कार ठेवतात जी आपल्या या विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप देतात, या असे आपले जे व्ही दळवी संस्थासारखे जे असे लोक असतात का ती विद्यार्थ्यांना शाबासकी देते आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, मनोबल वाढतो आणि नक्कीच असे विद्यार्थी आपल्या शाळेचा नाही तर आपल्या गावाचा नाही तर आपल्या तालुक्याचं नाव संपूर्ण सगळीकडे करतो आणि त्याच्याने आपल्याला अभिमान येतो. आज मी या ठिकाणी बघितलं, एक मला वाटतं जवळजवळ सलग 17 वर्ष अविरतपणे हा सोहळा चालू आहे, याचा मला अभिमान आहे. आणि मागच्या मला वाटतं 2-3 वर्ष मी आलो नव्हतो, त्याची खंतही मला वाटते, पण मला या कार्यक्रमात येण्यासाठी उत्सुकता असते, कारण की या संस्थेचे अध्यक्ष अविनाशजी दळवी असतील, कार्याध्यक्ष संतोषजी मस्कर असतील, माधव गुरुजी असतील, सर्व त्यांची टीम असेल, का त्यांची धावपळ आणि मेहनत बघून मला खरोखर त्यांचा अभिमान वाटतो. काही चांगला कार्यक्रम करण्यासाठी आदर्श आपण घेतला पाहिजे.
मुके आभाळाला प्रश्न विचारताना मात्र त्याचे बोल होतात मुके. जगाला भाकर मिळावी म्हणून, जगाला भाकर मिळावी म्हणून करतो काबाड कष्ट. काळ्या आईच्या भरोसे असतो, टिकून असते ना त्याची गोष्ट.
परंतु विद्यार्थी शिकतो आणि त्याला पुढे शिकण्यासाठी प्रेरित केलं जावं, त्याला प्रेरणा मिळावी आणि हे प्रेरणास्थान देण्याचं काम गेल्या 16 वर्षापासून जे व्ही दळवी सामाजिक व शैक्षणिक सेवा मंडळ कोलिवली आयोजित करीत आहे. आणि निश्चितच असं एक विशेष काम कार्य अविनाश दळवी आणि संतोषजी मस्कर यांच्या सहकार्याच्या वतीने होत आहे.
पुढे जायचं असेल तर मेहनत आणि कष्ट करायला हवं. कोणत्याही गोष्टी क्षेत्रात पुढे जायचं असेल तुम्हाला, शिक्षण असो की इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये, मेहनतीशिवाय पर्याय नाही. उद्योगपती टाटा, अंबानी, बिर्ला आणि जे मला वाटतं आता नाव आठवत नाही, परंतु जे सध्या जागतिक पातळीवर अव्वल दर्जाचे जे संपत्ती जे आहेत, पैशावाले एक नंबरचे, त्या प्रत्येक व्यक्तींचं म्हणणं आहे की तुम्ही आज कष्ट मेहनत कराल तरच पुढे जाल. त्यांनी आपलं आयुष्यामध्ये मेहनत आणि कष्ट करून त्यांनी त्यांचं ते स्थान मिळवलं आहे. आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला हाच संदेश आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, कुठेही पुढे जा, परंतु मेहनत आणि कष्टाशिवाय त्याला पर्याय नाही, तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि
केलेला आहे. पण विद्यार्थ्यांना असा संदेश द्या की आपला गुणगौरव या स्टेजवर झालेला आहे, आपण भविष्यामध्ये ज्या वेळेला मोठे व्हाल त्यावेळेला आपणही अशी समाजसेवेला वाहून घ्यावं.
निश्चितच मॅडमचा प्रश्न अतिशय स्तुत्य आहे की सामाजिक बांधिलकी ही प्रत्येकाने जोपासावी, प्रत्येकाने जपली पाहिजे. कारण आज समाजासाठी, तुमच्यासाठी तुमचा गुणगौरव जर कोणतरी केला आहे तर उद्या तुम्ही जर मोठे झालात, तुम्ही कमवायला लागले, तुम्ही जर एखाद्या क्षेत्रामध्ये जर मोठे झाले तर तुम्ही सुद्धा, तुमच्याकडून सुद्धा समाजाची गरज असलेल्या किंवा प्रोत्साहन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी तुम्ही सुद्धा निश्चितच सत्कार आणि सन्मान सोहळे असे इतरांचे केले पाहिजेत.